बघू शकता खरंच खूप मस्त झालेला आहे. प्लेटमध्ये मी काढून दाखवते तुम्हाला, पण तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. हॅलो, Pratibha kitchen मध्ये स्वागत आहे. तर आज आपण मदर्स डे स्पेशल ना मस्त बदामाचा शिरा करूया. रेसिपी पण खूप सोपी आहे. तर पहिल्यांदा आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. आपल्याला बदाम लागणार आहेत. अर्धी वाटी बदाम घेतले आहे. याच्यामध्ये थोडीशी विलायची पण टाकली आहे. हे पण आपल्याला हे याच्यामध्ये टाकायचं आहे सगळं. आता ह्याच्यामध्येच आपल्याला अर्धी वाटी साखर टाकायची आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, कमी जास्त करू शकता. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करून घेते आणि तुम्हाला दाखवते. इथे बघू शकता बदामाची पावडर आपली तयार आहे. मस्त वास येतोय, विलायची वगैरे टाकली आहे याच्यामध्ये. तर आता हे आपण साईडला ठेवूया आणि आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. आता हे मातीचं भांडं आपलं छान गरम झालं आहे. त्याच्यामध्ये आपण जेवढं रवा घेतला तेवढंच तूप घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अर्ध तूप टाकत आहे, अर्ध तूप आपल्याला नंतर लागणार आहे. तर ही वाटी तुपाची मोठी असल्यामुळे त्याच्या अर्धी वाटी घेतली आहे आणि ही वाटी छोटी आहे म्हणून ही एक वाटी रवा घेतला आहे. जेवढं रवा घेसाल तेवढंच तूप घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपला शिरा खूप छान होतो. आता हे रवा ना आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. रवा छान चाळूनच वापरायचा आहे. मी आधी चाळून घेतला होता. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं खमंग वास येईपर्यंत हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. माझ्या आईला ना मातीच्या भांड्यातला शिरा खूप आवडतो, म्हणून आज मदर्स डे स्पेशल आपण शिरा करणार आहोत बदामाचा. तुम्ही पण नक्की ट्राय करा, बदामाचा शिरा खूप मस्त लागतो. हे कमी गॅसवरच करायचं आहे. जेवढं छान रवा भाजसाल ना तेवढा मस्त शिरा होतो. आता हे बघू शकता मस्त रवा भाजलेला आहे, खमंग असा वास येतो आहे. तर आता याच्यामध्ये आपण दूध टाकणार आहोत. जेवढं रवा घेतला ना त्याच्या 1.5 कप आपल्याला दूध टाकायचं आहे. इथे बघू शकता ह्याच वाटीने रवा घेतला होता, तर ह्याच वाटीने आपल्याला दूध पण टाकायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं अजून आपल्याला दूध लागणार आहे. फुल फॅट क्रीम दूध घेत आहे इथे मी. मस्त मातीच्या भांड्याचा वास येतोय, खरंच खूप मस्त वास येतोय. तुम्ही नक्की करून बघा मातीच्या भांड्यामध्ये, किंवा मातीचं भांडं नसेल ना तर लोखंडी कढई असते ना त्याच्यामध्ये केले तरी चालेल, त्याच्यामध्ये पण खूप मस्त होतो. आता हे आपल्या याच्यामध्येच आपण ड्रायफ्रुट्स टाकणार आहोत, आपले मनुके टाकणार आहोत थोडेसे, आणि हे आपलं बदामाचं पावडर जी केली ना ती पण आपल्याला टाकून घ्यायची आहे याच्यामध्ये. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
5 मिनिटं आपल्याला, 5 मिनिटं नाही लागणार, जस्ट 2-3 मिनिटं लागतील. हे 2-3 मिनिटात छान होते. थोडंसं आपण झाकण ठेवूया याच्यावर. चला आता आपण उघडून बघूया आपला शिरा झाला का नाही तयार ते. हे बघू शकता दूध मस्त आटलेलं आहे. आता एकदा छान हे मिक्स करूया आणि याच्यामध्ये आपण आपलं थोडंसं अर्ध राहिलेलं तूप टाकायचं आहे. आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचंय. बघू शकता खरंच खूप मस्त झालेलं आहे. प्लेटमध्ये मी काढून दाखवते तुम्हाला, पण तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. हे बघू शकता खरंच खूप मस्त झालेलं आहे आणि मातीच्या भांड्यामध्ये केल्यामुळे इतकी भारी टेस्ट आली ना, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. खरंच खूप मस्त झालेलं आहे. आणि ती माझी जी मी साबुदाणा खीर बनवली होती ना, ती पण खूप मस्त झाली होती. मँगो साबुदाणा खीर, ती सुद्धा नक्की ट्राय करा, खूप मस्त झाली होती. Okay, bye.